नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नमस्कार, मी Amit Devtale, All India Renewable Energy असोसिएशनतर्फे मी आलेल्या सगळ्या पत्रकार बंधूंचं, भगिनींचं इथे स्वागत करतो. आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ती पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना, जी माननीय प्रधानमंत्रीजींनी घोषणा केलेली होती आणि एक कोटी घरांवरती हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट, घरांवरती सोलर लावून मुफ्त बिजली, म्हणजे त्या माध्यमातून प्रत्येक घरावरती सोलर सिस्टम आणि त्याच्यातनं मिळणारी सबसिडी, या योजनेबद्दलचा आहे. All India Renewable Energy Association ही सोलर इंटिग्रेटर आणि कस्टमर आणि इंडियामधल्या सगळ्या डिस्कॉमसोबत, म्हणजे जसा महाराष्ट्रामध्ये M S C D C L आहे, त्या सगळ्यांची संगनमत साधून त्याच्यामधले प्रॉब्लेम्स असतील, इंटिग्रेटरचे असतील, कस्टमरचे असतील, पॉलिसी मेकिंगचे प्रॉब्लेम्स असतील, याच्यामध्ये ही असोसिएशन काम करते. मागच्या बऱ्याच वर्षापासून ही असोसिएशन कार्यरत आहे. आत्ता आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यासाठी आम्हाला जो मुद्दा आहे तो आहे की मागच्या अडीच तीन महिन्यापासून ज्या वेबसाईटवरती या कस्टमर्स लॉग इन करतो आणि केसेस, म्हणजे आपण कस्टमर लॉग इन करून त्याच्यामध्ये केसेस रजिस्टर करतो, केसेस रजिस्टर झाले की त्या त्या डिस्कॉमला त्या केसेस फॉरवर्ड होतात आणि केसेस फॉरवर्ड झाल्या की नंतर प्रोसेस सुरू होते की कस्टमरच्या घरचं तीन किलोवॉटचं आहे, पाच किलोवॉटची सिस्टम लावायची आहे, मीटर लावायचं आहे, त्याचे PAN card, Aadhaar card, system इन्स्टॉलेशनचे फोटोज, मीटरचे फोटो, इन्व्हर्टरचे फोटोज, पॅनलचे फोटोज टाकून सगळे प्रोसेस झाल्यानंतर कस्टमरचं अकाउंट नंबर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या <clears throat> account verification झालं, मीटर इन्स्टॉलेशन झालं की सबसिडी त्या कस्टमरच्या अकाउंटला डिस्बर्स होते. काही कारणास्तव याच्या पहिलेचाही सबसिडीचा प्रोग्राम सुरू होता आणि तो सुरळीत सुरू होता. आम्हाला सांगायला अत्यंत आनंद आहे की काही कस्टमरच्या सबसिडी तर सातव्या दिवशी पण डिस्बर्स झालेल्या आहे, म्हणजे सिस्टम लागल्यानंतर सात दिवसात सिस्टम. पण मागच्या अडीच तीन महिन्यापासनं या पोर्टलचं अपग्रेडेशन सुरू आहे आणि अपग्रेडेशन सुरू असल्यामुळे हा पोर्टल मिसबिहेव करतोय किंवा इंटिग्रेटर जेव्हा कस्टमरचे लॉगिन्स त्याच्यामुळे टाकतोय तर त्या घेत नाहीये. त्याच्यामुळे कस्टमर ज्यांना अप्लाय करायचं आहे ते होऊ शकत नाहीये की जेव्हा जे जुने कस्टमर आहेत ज्यांनी ऑलरेडी अप्लाय केलेलं आहे त्याच्या घरची सिस्टम पूर्णतः इन्स्टॉल झालेली आहे, म्हणजे पॅनल, इन्व्हर्टर, स्ट्रक्चर, केबल, मीटरपर्यंत वायर येऊन थांबलेली आहे, मीटर टेस्टिंगला पण गेलेलं आहे, पण पोर्टलमध्ये सगळ्या गोष्टी टाकता येत नसल्यामुळे मीटर इन्स्टॉलेशन ही M S C D C एलची म्हणजे महाराष्ट्रापुरती ही प्रॉब्लेम आहे की M S C D C L meter install करून त्याला लॉग इन करता येत नाही आहे आणि त्या कारणाने जिथे कुठे झालेले आहेत त्या कस्टमरला सोलर लावल्याचा बेनिफिट घेता येत नाही, कारण ॲव्हरेज बिल येत आहे.
आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, कस्टमर या आशेने सोलर सिस्टम इन्स्टॉल केली होती की त्याच्याकडे यावेळेस उन्हाळ्यामध्ये पैसे कमी येतील, त्याला सबसिडीचा बेनिफिट होईल. या सगळ्यांचं बेनिफिट म्हणजे कस्टमरचा लॉस तर आहेच आहे आणि इंटिग्रेटर परेशान आहे मागच्या अडीच तीन महिन्यापासून, कारण कस्टमर त्याला सतत फोन करतोय की आमच्याकडची सिस्टम अजूनपर्यंत लागलेली नाही, आम्हाला जे अपडेट्स येत आहेत की आचारसंहिता आहे म्हणून सबसिडी रिलीज होत नाही आहे, अशी काही न्यूज आमच्यापर्यंत पोहोचली. नंतर झालं की आता चार दिवसानंतर अपग्रेडेशनचं काम पूर्ण होईल, पाच दिवसानंतर होईल. काही वेळेस न्यूज आल्यात की अपग्रेडेशनचं काम सुरू झालंय तर चार स्टेजला गेल्यानंतर बाहेर निघून जात आहे. हे असे प्रॉब्लेम अनेक दिवसापासून आम्हीही वाट पाहत आहोत, पण आता कस्टमरचा पण धीर सुटला आहे आणि कस्टमर हा आज इंटिग्रेटरच्या घरापर्यंत पोहोचला आहे. कस्टमर सोलर इंटिग्रेटरला चोर समजतोय की हे सगळे प्रॉब्लेम आम्हाला नाही माहिती, हे सगळे प्रॉब्लेम तुमचेच आहे. जर का एखाद्या डिस्कॉममध्ये अर्ध्या तासासाठी जरी लाईट जाते तर आम्हाला मेसेज येतो की आज या तारखेपासून या तारखेला या वेळेसपासून या वेळेसपर्यंत तुमच्याकडेची लाईन राहणार नाही, एवढं अपडेटेड आज डिस्कॉम झालेला आहे. तर इतका मोठा जर का प्रॉब्लेम आहे तर आम्हाला किंवा कुठल्या तरी वेबसाईटला दोन लाईनचं पत्र त्यांनी अपलोड केलं असतं. आज ती पण परिस्थिती नाही. मध्यंतरी काही न्यूजपेपरनी बातम्या कव्हर केलेल्या होत्या की असा प्रकारचं पोर्टल आहे, पण त्याच्यावरही कस्टमर आज विश्वास ठेवायला तयार नाही. काही इंटिग्रेटरवरती पोलीस केसेस करू या पण धमक्या आल्या आहेत, काही कस्टमर्स कंझ्युमर कोर्टात जाऊ याच्या पण धमक्या आल्या आहेत. आज इंटिग्रेटरचे जे काही शेवटच्या टप्प्याचे पेमेंट्स असतात ते कस्टमरपर्यंत द्यायला तयार नाही आहेत. आणि या सगळ्या बाबतीत आज छोटा इंटिग्रेटर, याच्यामध्ये सगळे नवीन उद्योजक आहेत, एम एस एम ई आहेत आणि सगळे उद्योजक दिवसभरात पंचवीस पन्नास शंभर दोनशे कॉल घेऊ घेऊ परेशान आहे. आणि त्याच्यात कस्टमरची पण चुकी नाही आहे. कस्टमरनी ज्या आशेने ही सिस्टम लावायसाठी आज दोन अडीच महिने झाले की बिजलीचं बिल कम होणार, ते पण होत नाही आणि त्याला कुठेतरी फसवणूक झाल्यासारखी वाटतंय आणि सोलरचं नाव खराब होत आहे. जे नवीन कस्टमर होते त्यांच्यापर्यंत हा जो एक्सपिरियन्स, कारण सोलरची स्कीम ही माउथ पब्लिसिटीने समोर चाललेली आहे, ती कुठेतरी थांबलेली आहे. आणि जे आपण महत्वाकांक्षी योजना एक कोटी घरांवरती सोलर सिस्टम लावू आणि त्याला मी आम्ही जे फिगर्स दिले त्याच्यामध्ये चौदा लाख म्हणजे महा एक कोटी ही ऑल ओव्हर इंडियाची योजना होती, त्याच्यापैकी वीस लाख कस्टमर आपण महाराष्ट्रातनं करू असं एम एस सी डी सी एलनी निवेदन केलेलं होतं. त्याच्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये चौदा लाख लोकांनी अप्लिकेशन केलेले आहे, म्हणजे आपली सहमती दाखवली होती की आम्ही लावण्यास हरकत नाही. एक्क्याऐंशी हजारच्या जवळपासची फिगर मी तुम्हाला दिली आहे, त्या लोकांनी एक स्टेप समोर जाऊन आपले डॉक्युमेंटेशन कंप्लीट केले आणि त्याच्यापैकी फक्त सात हजार लोकांच्या घरावरती मीटरचं काम झालेलं आहे. आज दोन दोन महिन्यापासून अडीच महिन्यापासून ह्या कस्टमर जे आज चौदा लाख कस्टमर आहेत ते दुसऱ्या टप्प्याला येऊ शकले असते. आज ह्या चौदा लाखातले कस्टमर सेकंड स्टेजला आले असते, सेकंड स्टेजचे कस्टमर इन्स्टॉलेशन पर्यंत आले असते.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.